तर आज दोन महत्त्वपूर्ण बैठका होत्या, खास करून सेवा आणि त्या संदर्भातल्या प्रक्रियेसंदर्भात बैठक झाली. खरं तर मंत्रालयात गर्दी कमी व्हावी याच्याहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती सुरुवातीला, पण गर्दी कमी झाली आणि लोकांना त्यांचा लाभही मिळतोय. काय नेमकं हे होतं?
आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस पहिल्यांदा मी मुख्यमंत्री झालो होतो त्यावेळी आपण सेवा हमी कायदा तयार केला होता, आपले सरकार हे पोर्टल तयार केलं होतं आणि त्याच्यावरनं सेवा मिळाव्यात असा प्रयत्न सुरू केला होता. आता हा जो काही आपले सरकारचं जे व्हर्जन आहे हे जुनं झालेलं आहे आणि म्हणून आपण समग्र नावाच्या एका संस्थेशी करार केला. या संस्थेने आपल्या ज्या काही सगळ्या प्रोसेसेस आहेत त्याचा अभ्यास केला, लोकांना कुठल्या सेवांची आणि योजनांची जास्तीत जास्त निकड आहे त्याचा अभ्यास केला आणि आता त्या संदर्भात एंड टू एंड आपण डिजिटाईज पद्धतीनं लोकांना त्या सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये 45 सेवा आणि योजना अशा आहेत की ज्याच्याकरता 90% लोक अपील करतात. म्हणजे आपल्याकडे जी काही मागणी येते 90% लोकांची 45 सेवा आणि योजनांकरता मागणी येते, त्याचं बॅकएंड इंटिग्रेशन हे 26 नोव्हेंबरपर्यंत करायचा आम्ही निर्णय केलेला आहे. 200 सेवा आणि योजनांचं 26 जानेवारीपर्यंत आणि सगळ्या सेवा आणि योजनांचं 1 मेपर्यंत. आणि याच्यामध्ये आपले सरकार हे जे पोर्टल आहे याचं सेकंड व्हर्जन येणार आहे, जे अतिशय सोपं असणार आहे. गोल्डन डेटा आपण तयार केला असल्यामुळे एखाद्या व्यक्तीची मॅक्सिमम माहिती ही त्या रेकॉर्डवरनंच आपण कलेक्ट करणार आहोत, ती त्याला भरायची देखील आवश्यकता पडणार नाही. त्यामुळे अतिशय सोपी अशा पद्धतीची जी काही व्यवस्था आहे ती उभी राहणार आहे. आणि लोकांना जेवढे टप्पे आहेत, एखादी समजा सेवा मिळवायची आहे, सर्टिफिकेट मिळवायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर 4 टप्पे असतील तर कुठल्या टप्प्यावर त्यांचा अर्ज आहे हे देखील पाहता येणार आहे आणि त्या निश्चित वेळेत ते पूर्ण होत आहे की नाही हे देखील त्यांना पाहता येणार आहे. म्हणजे लोकांना सेवा मिळणं हे डिजिटल होणार, प्रेडिक्टेबल होणार आणि कोणालाही हळूहळू ऑफिसेसमध्ये येण्याची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था करतो. आणि या सेवा व्हॉट्सॲपवर देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत. मला असं वाटतं यामुळे लोकांचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो अतिशय सोपा होईल आणि गव्हर्नन्समध्ये आपलं राज्य इतर राज्यांच्या तुलनेत पुढे जाईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो की गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने जी आघाडी घेतली आहे ती आघाडी कायम ठेवत पुन्हा एकदा आज आम्ही 1,08,599 कोटी रुपयांचे करार केलेले आहेत, ज्यातनं 47,100 म्हणजे जवळपास 47,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. यामध्ये कोकण विभागामध्ये 2 डेटा सेंटरचे आम्ही करार केले आहेत, ज्यामध्ये MGSA realties 5,000 कोटी रुपये गुंतवणार आहे डेटा सेंटरमध्ये आणि लोढा डेव्हलपर्स हरित एकात्मिक डेटा सेंटरमध्ये 30,000 कोटी रुपये गुंतवणार आहेत. एकूण 35,000 कोटीची दोघांची गुंतवणूक आहे. 16,000 लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे. नाशिक विभागात मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी नंदुरबारमध्ये मेसर्स पॉलिफ्लेक्स कॉर्पोरेशन लिमिटेड ही जवळपास 2100 कोटी रुपयाची गुंतवणूक करते आहे आणि त्यातनं 600 लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि विदर्भामध्ये काटोलमध्ये रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट लिमिटेड एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत. 1513 कोटीची गुंतवणूक आहे, 500 लोकांना रोजगार आहे. आणि मेसर्स अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड हे कोल गॅसिफिकेशन आणि डेरायव्हेटिव्ज अशा प्रकारची 70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करतायत. त्यातनं जवळपास 30,500 लोकांना रोजगार मिळणार आहे. अशी एकूण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये 1,08,599 कोटीची गुंतवणूक आणि 47,000 लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले आहेत.
दोन्ही
कर्नाटकातल्या काँग्रेस सरकारने एक निर्णय घेतला आहे. बँगलोर शहरमध्ये जे शिवाजीनगर मेट्रो स्टेशन आहे त्याचं नाव बदलून सेंट मेरी करण्याचा निर्णय करण्यात आला आहे आणि यामुळे कुठेतरी या निर्णयावरती आता एक चौफेरी टीका होताना पाहायला मिळते.
पहिल्यांदा तर शिवाजीनगर स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी स्टेशन करणं याचा मी निषेध करतो. एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचं काम हे कर्नाटकची काँग्रेस सरकार करते, याचं मला दुःख आहे, पण मला याचं नवल वाटत नाही, कारण छत्रपती शिवरायांना अपमानित करण्याची परंपरा ही काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतानापासनं आहे.
नव्हे तर त्यापूर्वीही स्वातंत्र्यपूर्व काळात डिस्कवरी ऑफ इंडिया हे जे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं होतं, त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्या प्रकारचं मत व्यक्त केलं होतं हे आपल्याला माहिती आहे. आणि तीच परंपरा महाराजांना अपमानित करण्याची ही सातत्याने आपल्याला काँग्रेसच्या सरकारमध्ये दिसते आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि मी तर ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्यावी आणि ज्यांच्यामुळे या देशाने स्वराज्य पाहिलं असे छत्रपती शिवराय यांचं नाव बदलून त्या ठिकाणी अशा प्रकारे कुठेतरी धार्मिक अशा प्रकारची एक विरोधी व्यवस्था उभी करायची आणि तेढ निर्माण करायचं हे ते करणार नाहीत अशी सुबुद्धी त्यांना मिळावी अशी माझी अपेक्षा आहे.
सर, गुंतवणुकीच्या बाबतीत सर, मराठी सर, एकच मिनिट सर, गुंतवणुकीच्या बाबतीत तुम्ही नागपूरचा उल्लेख केला, कोकण, खानदेशचा उल्लेख केला, पण मराठवाडा ज्या भागात खरं तर अनेकदा बेरोजगारी हे देखील अशा पद्धतीचे आंदोलन ज्यावेळेस होतात त्यामुळे एक मुख्य कारण त्यापैकी एक राहिलेले आहे.
हिंदी में दक्षिण मुंबई के सर ऐसे
मराठवाड्याच्या बाबतीत येत्या काळात किंवा मागे जे प्रोजेक्ट झाले त्या संदर्भातली काही आढावा बैठक झाली?
आज या तीन भागामध्ये गुंतवणूक आली असली तरी 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस आम्ही घोषणा केली होती त्यावेळेस जास्तीत जास्त गुंतवणूक ही मराठवाड्यात होती. मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः आता DMIC असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल आणि समृद्धीवर जो भाग मराठवाड्याचा आहे त्या सगळ्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. आणि छत्रपती संभाजीनगर हे तर आता इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल बनत आहे.
सर, दुसरीकडे सुप्रिया सुळे असं म्हणतायत की रोजगार कमी आलेले आहे, त्यामुळे अशी गुन्हेगारी वाढत चाललेली असं सुप्रिया सुळे म्हणतायत.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दो कि आज एमओयू जो साइन हुआ है उसको किस तरीके से, उसके बारे में।
एकीकडे तुम्ही गुंतवणूक मोठ्या प्रमाणात.
त्या त्यांच्या काळातलं सांगत असतील, कारण त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की रोजगार येत नव्हते, महाराष्ट्राचा नंबर देखील खाली गेला होता, त्यांना तेच लक्षात असेल. आता चांगल्या पद्धतीनं इन्व्हेस्टमेंट येते आहे, आपण देशामध्ये नंबर 1 आहोत आणि रोजगाराची निर्मिती देखील चांगली आहे.
सर, आज हिंदी, सर, आज हिंदी में, सर, सर, आज हिंदी, सर, सर, एक बार
दक्षिण मुंबई से रिलेटेड एक सवाल है. सर, झालेले आहे. सचिन कल्याणशेट्टींचा आपल्याला फोन होता अशी माहिती समोर येते.
नेपाळमधल्या, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही साहेब, एक मिनिट.
सर.
नेपाळमधल्या घटनेनंतर ना अनेक सोशल मीडियावर विरोधक अशा स्वरूपाची पोस्ट करतायत की राज्यात किंवा देशात अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण होईल. मुळात देश विघातक कृत्य या पद्धतीने काही या संदर्भात काही कारवाई केली जाणार आहे?
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये जो काही विरोधी पक्ष आहे यांनी विरोधाची अशी पातळी गाठली आहे की आता ते विधानसभेतले किंवा लोकसभेतले विरोधी पक्ष राहिले नाही, ते समाजविरोधी, कधी देशविरोधी, कधी व्यक्तिविरोधी अशा प्रकारच्या भूमिका घेताना दिसतात. माझी अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने भूमिका जी घ्यायची आहे त्यात योजनांचा विरोध करावा, त्याच्यामध्ये पॉलिसीचा विरोध करावा, पण समाजाचा आणि देशाचा विरोध करणं हे योग्य नाही आहे. ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल अशी माझी अपेक्षा आहे.
मराठा आरक्षणा संदर्भामध्ये आहे, ते कोर्टामध्ये दोन याचिका देखील आहेत, ते दाखल झालेल्या आहेत.
CM sir, एक सवाल है. CM sir, CM sir,
कसं बघताय
दोन याचिका
एक सवाल है.
तुम्ही मराठा?
सीएम सर, सीएम सर,
दाखल झाले.
असं आहे की प्रत्येकाला अधिकार आहे याचिका करण्याचा, परंतु सरकारने जो जीआर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जीआर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जीआर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जीआर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू. मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण जीआर नीट वाचा, कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे.
सर, याला लागून प्रश्न आहे, याच अनुषंगानं ओबीसी संघटना.
सर, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी, महापालिकेच्या बाबतीत पारदर्शकता यावी म्हणून यापुढे फक्त IAS अधिकारी महापालिकेच्या प्रमुखपदी असतील अशा पद्धतीचा एक हे झालंय. काय नेमकं त्यामागचं स्वरूप होतं, काय धोरण होतं?
असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त IASच राहतील. असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा, कमिशनरच्या जागा या IAS करता आरक्षित आहेत, आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहेत, त्या ठिकाणी जर आपण IAS अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या IASच्या जागा कमी का करण्यात येऊ नये, कारण ज्या IAS करता नोटिफाईड जागा आहेत तिथे तुम्ही IAS देत नाही, तर याचा अर्थ तुम्हाला एवढ्या सनदी अधिकाऱ्यांची आवश्यकता नाही आणि म्हणून अशा नोटिफाईड ठिकाणी IASच दिला गेला पाहिजे असा आग्रह आमचा असणार आहे.
सर, याचिकांच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे.
सर, एक सवाल है मेरा. सर, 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 एक सवाल है सर.
8 आणि 9 तारखेला एक मिनिट, मराठी होऊ दे.
दक्षिण मुंबई में खत्म हो जाएगा.
8 आणि 9 तारखेला राज्यातील ओबीसी संघटनांकडनं मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे, अशी एक माहिती समोर आली आहे आणि राज्यभरातील नेत्यांकडनं आज बैठक सुद्धा घेण्यात आली आहे.
मला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा काढण्याची आवश्यकता नाही आहे. वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांची माझी देखील चर्चा होते. ज्यावेळेस मी त्यांना नेमका आम्ही काय जीआर काढल्यास सांगतो, त्यावेळेस त्यांचं समाधानही होतं आहे. हां, आता कोणाला राजकीय दृष्टीने जर एखादे काम करायचं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही. सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही.
सर, भारत पाक मुद्द्यावरती आता मॅच वरतून ठाकरे गट पंतप्रधानांना कुंकू पाठवणार आहे आणि निषेध मोर्चा काढणार आहे, सिंदूर मोर्चा म्हणून.
मला असं वाटतं की नवरात्र येत आहे आणि नवरात्रामध्ये कुंकवाचं फार मोठं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजही आई तुळजा भवानीचा टिळा लावून त्या ठिकाणी युद्धाला समोर जात होते. त्यामुळे मला असं वाटतं की कदाचित त्यांचं हिंदुत्व परत आलं असेल, कुंकवाचं महत्त्व समजलं असेल. त्यामुळे आई तुळजा भवानीचा टिळा जर ते पाठवणार असतील तर त्यांनी तो मलाही पाठवावा. आई तुळजा भवानीचा टिळा आम्ही निश्चितपणे लावून भारत विरोधी शक्तींच्या विरुद्ध आम्ही लढू.
सर, महाविकास मनसेची
सर, एक सवाल है. दक्षिण मुंबई में बड़े पैमाने पर जो है गवर्नमेंट की स्कीम के मुताबिक जो है झोपड़े साफ किए गए, लेकिन सर, उसका सबसे ज़्यादा माइलेज जो एक्चुअल लोग हैं उनको ना मिल गया, वो बिल्डरों ने खुद ही उठा लिया है. नागपाड़ा, अग्रीपाड़ा, मझगांव, मतलब दक्षिण मुंबई की विशेष रूप से बात कर रहा हूँ, जहाँ सबसे ज़्यादा प्रॉपर्टी का रोष है, तो जो एक्चुअल हकदार है उनको मिला ही नहीं सर, तो इसके लिए क्या?
इस प्रकार से बोलना ठीक नहीं है, क्योंकि अगर ऐसा कोई आपके पास एविडेंस है तो आप ज़रूर दीजिए, मैं उसके ऊपर कार्रवाई करूँगा. लेकिन बोलने के लिए ऐसा हो गया है, ऐसा बोलकर तो उसमें से कोई फ़ायदा नहीं है. हाँ, ज़रूर अगर आपके पास कोई साक्ष्य है, कोई एविडेंस है तो दीजिए, हम उसके ऊपर कार्रवाई करेंगे.
Sir, India versus Pakistan match के रिप्लिकेशंस महाराष्ट्र में भी दिख रहे हैं.
अरे छोड़ दीजिए आप, जो लोगों को मैं सुनता नहीं हूँ, जिनको कोई सुनता नहीं है, जिनके बारे में कोई सीरियसली लेता नहीं है, आप लोग सीरियस लेकर मेरा क्यों समय बिगाड़ते हैं?
सर, नेपाल में जिस तरीके से नेपाल में जिस तरीके के हालात है, विद्रोह हो रहे हैं और इसे लेकर प्रधानमंत्री मोदी जी ने भी शांति की अपील की है और वहाँ पे नए पीएम का भी आगाज हुआ है सुख।
हाँ? देखिए, ये विषय जो है ये अंतर्राष्ट्रीय विषय है. अंतर्राष्ट्रीय विषयों के ऊपर केंद्र सरकार ही बोले, यही ठीक होता है. इसमें राज्य सरकारों की भूमिका नहीं होती. हाँ, जो हमारे पर्यटक वहाँ पर गए हैं, भारत सरकार उनको वापस ला रही है. हमारे महाराष्ट्र के भी पर्यटकों को उन्होंने वापस लाया है. उनके साथ हमारा संपर्क भी है और उनको जो चीज़ें लग रही है हम लोग कर रहे हैं. जे जे महाराष्ट्रातले पर्यटक नेपाळमध्ये आहेत त्यांना भारतामध्ये परत आणण्याकरता भारत सरकारने व्यवस्था केलेली आहे, त्याप्रमाणे ते परत येत आहेत आणि आमचं सरकार देखील त्यांच्या संपर्कात आहे.
सर, आज हिंदी में बता दीजिए सर, जो आज
सर, बाढ़ और बारिश जो कुदरती आफत है उसमें सर बाढ़ और बारिश की वजह से राज्य में 50 लोगों की मौत हुई है, जो कुदरती मुसीबतें आई हैं। तो सर, पिछले साल की बनिस्बत अगर देखें तो जो पहले जो मौतें हुई हैं उनमें इस बार ज़्यादा इजाफा हो गया है, तो इसको लेकर सरकार की तरफ से क्या?
देखिए, इसका ऐसा कंपैरिजन नहीं किया जाता, पिछले बार कितनी हुई, इस बार कितनी हुई.
जी जी जी।
नैसर्गिक आपत्ति है, नैसर्गिक जब आपत्ति आती है तो सरकार का एसओपी है, उस एसओपी के हिसाब से हम लोग मदद करते हैं.
सर, अलमट्टी धरणासाठी कर्नाटक सरकारने आहे ते जागा संपादन करण्यासाठी मंत्रिमंडळाच्या त्यांच्या निर्णय घेण्यात आलेला आहे.
सर, एक हिंदी में बता दीजिए
त्यामुळे कुठेतरी पुराची स्थिती पुन्हा निर्माण होईल महाराष्ट्र.
अलमाट्टी धरणाच्या संदर्भात उंची वाढवण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकारने केला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला चॅलेंज करू आणि त्याच्यावर स्थगिती घेऊ.
तर आपण बघतोय की नेपाळमधील लोकांना परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं म्हटलं आणि अडकलेल्यांना परत आणण्यासाठी व्यवस्था केल्याचं देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. सोबतच आपण बघितलं तर आरक्षणावर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. ओबीसी जो मोर्चा निघणार आहे त्यावर देखील त्यांनी म्हटलं की अशा पद्धतीचा कोणताही मोर्चा काढण्याची गरज नाहीये, कारण मराठा आरक्षणाचा जो जीआर काढलाय त्याचा कुठेही फटका ओबीसी समाजाला बसणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. सोबतच त्यांनी अनेक विषयांवर भाष्य केलेलं आहे आणि कर्नाटकमध्ये जो शिवाजीनगर स्थानकाचं नाव बदलण्याचा जो प्रस्ताव आहे त्यावर देखील त्यांनी भाष्य केलं. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी येवो अशी प्रार्थना त्यांनी केलेली आहे. नव्या करारांमुळे सोबतच मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाल्याचं त्यांनी म्हटलं आणि काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. विशेषतः कर्नाटक सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचा निषेध मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. देवानं काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्यावी असं फडणवीस म्हणालेले आहेत. तर कोणालाही सरसकट आरक्षण मिळणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी.